नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज ॲक्च्युली वेगळ्या एका व्यक्तीवर, आपल्या वेगळ्या कॅरेक्टरवर बोलण्याचा विचार होता, पण रात्री अचानक एक मेसेज आला, बेहोश टॉक्सवर नवीन स्ट्रगल आलेला आहे, नवीन हलचल झालेली आहे. तर मग म्हटलं ह्याच ताज्या ताज्या खबरीवर आपण आपलं ताजं ताजं रिॲक्शन घेऊन येऊया. तर आजचं आपलं पॉडकास्ट असणार आहे, तुम्हाला आतापर्यंत समजलंच असेल कोणावर जर तुम्ही बेहोश टॉक्सचा तो व्हिडिओ चेकआउट केला असेल तर. नमस्कार, मी आहे not so wow गुड्डी, जिला तुम्ही not so wow गुड्डी चॅनलवर बघता ती मीच गुड्डी. श्री स्वामी समर्थ. का हे नाही बोललीस? एरवी तर बोलत असते ना, नको बोलू नको बोलू, देवाचं नाव पुढे करू नका, प्रत्येक वेळेला देवाच्या नावाने लोकांना हेरू नका, किती वेळा सांगितलं तरी पण ते तिथे करायचं ते करतातच, कारण तिथे स्वतःच्या चॅनलचा प्रश्न असतो ना, स्वतःच्या चॅनलसाठी ऑडियन्स खेचायचं असतं, तेव्हा ही टॅक्टिक चालते. दुसरीकडे आल्यावर विसरतात सोयीस्कररित्या. आतापर्यंत कोण कोण या बेहोश टॉक्सला आलेल्यांनी आपल्या टॅगलाईन्स यूज केल्या आहेत? मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत वाले पण विसरले, इतकंच काय लिव्ह लाफ अँड लव्ह वाले पण विसरले. ते तर विसरणारच, कारण का तिथे काय असं लाफ अँड लव्हवालं काही नव्हतंच ना, तिथे सॅड स्टोरी सांगायची होती, तर त्याच्यामुळे कसं काय तिकडे ती टॅगलाईन यूज करणार. पण देवाचं नाव घेणाऱ्यांनी देवाचं नाव तरी घ्यायचं होतं ना, तो पण तुमच्या एका काय म्हणतात टप्पा होता ना एक महत्त्वाचा, बेहोश टॉक्सवर येणं आणि आपली पकाऊ स्टोरी सांगणं, तेव्हा देवाची नाही आठवण झाली का? असो, तर आज आपला विषय आहे गुड्डीचा. आता गुड्डीच्या विषयी मी काय बोलू, तिच्या सॅड स्टोरीबद्दल. मला ना कोणाचीही असं काही खेचायचं आहे किंवा त्याच्यावर रोस्ट करायचं आहे ह्या सिच्युएशनवर असं अजिबात वाटत नाही. पण माझं जे प्रांजळ मत आहे, जे मला वाटतं ह्यांच्याबद्दल, तर ते तर माझं आता पार्ट ऑफ जॉब आहे. जसं गुड्डीचं कसं ती यूट्यूबवरती जॉब करते ना, तसं माझं हे यूट्यूबवरचं प्रोफाईल आहे की मला ना असं रिॲक्शन द्यावंच लागतं, त्यामुळे माझा नाईलाज आहे. खरं तर मी वाव गुड्डीवाली तीच गुड्डी आहे हे सांगण्याची काही गरजच नव्हती, कारण तुझं ते असं वाकडं वाकडं तोंड करत बोलणं, असं खालचा ओठ असा सारखा सारखा असा तिरपा तिरपा करणं आणि बोलता बोलताच थकणं, ती थकणारी गुड्डी तूच हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सगळ्या लोकांनाच माहिती आहे. ते सर्च करू शकतात, तिथे लिहिलंय ना खाली बेहोश टॉक्सवाल्यांनी तुझं डिस्क्रिप्शन. म्हणालीस जेव्हा तुला बेहोश टॉक्सवाल्यांनी अप्रोच केलं तेव्हा तुला असं वाटलं की काय माझं बाबा काय स्ट्रगल सांगू मी, माझी काय अशी कथा आहे जी मी लोकांसमोर काही मोटिवेशनल ठेवू शकते. पण नंतर मग मी विचार केला आणि मला ही स्टोरी आठवली आणि माझा जो खारीचा वाटा आहे त्याच्यात काही राम आहे का ते तुम्ही पहा. मग मी पण विचार केला, की नाही एवढं विचारते तर सांगायला तर हवंच, म्हणून मी सांगायला आली आहे की तुझा जो पहिला विचार होता ना की काही सांगण्यासारखं नाहीच आहे तर आता मी काय सांगू, तोच अगदी बरोबर होता. कारण हीच ती घिसीपिटी स्टोरी तू इतके वेळा स्वतःच्या चॅनलवर रटवली आहेस की त्याच्यामध्ये आता काही राम उरला आहे असं मला बिलकुलही वाटत नाही. माझं बालमन हरवून गेलं, माझ्या बालमनावर आघात झाला, माझं बालमन, माझं बालमन. अरेच्छा, हिच्याकडे बालमन होतं? मला वाटतं जन्मताच प्रौढ पैदा झाली की बहुतेक ही आत्ता काकूबाई आहे, तर जेव्हा हिच्या बालमनात ही टीनेजर होती असेल आणि जेव्हा म्हणजे ही पैदा झाली असेल तेव्हा हिचं बालमन होतं असेल, असं काहीतरी असेल, जाऊ दे. पण ही म्हणते ना हिचं बालमन, तर त्याच्यामुळेच बहुतेक हिचं कधीच बालमन राहिलं नाही, ही मोठं मनाचीच झाली एकदम. हिचं इतकं मोठं मन झालं, इतकं मोठं मन झालं परिस्थितीमुळे की जेव्हा हिचे वडील आजारी होते, जेव्हा ते गेले तेव्हाही ही एकदम स्ट्रॉंग होती. म्हणजे ती स्वतः म्हणाली की मी स्ट्रॉंग ह्याच्यासाठी आहे, मला रडू ह्याच्यासाठी येत नाही आहे, कारण मला परिस्थितीने हे शिकवलं आहे. मी इतके वेळेला इतकं म्हणजे वडिलांना बघितलं आहे, वडिलांचा त्रास इतका बघितला आहे की मी कठोर झाली आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल ही रडत का नाही आहे, पण मला खरंच रडू येत नाही. पण मला रडू केव्हा येतं माहिती आहे का? जेव्हा माझा बर्थडे सेलिब्रेट होत नाही, जेव्हा काहीतरी होतं, म्हणजे अर्जंट काहीतरी निघतं, कोणतरी हॉस्पिटलमध्ये वगैरे असतं दुसरी तिसरी व्यक्ती आणि तिच्यामुळे मग काही माझ्या बड्डेमध्ये खोळंबा येतो, तर तेव्हा मात्र मला हमसून हमसून रडायला येतं आणि सगळं दुनियाभरचं दुःख मलाच आहे आणि मीच किती सहन केलं आहे, नेहमी माझ्याबरोबरच का असं होतं, असे सगळे प्रश्न मला उभे राहतात. कारण का माझ्या बालमनावर आघात झाला आहे. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी असतात ना, ज्याच्याने असं आपलं हृदय पिळवटून निघतं, आपल्याला खूप असं हमसून हमसून रडायला येतं, त्याचं मला काही नाही वाटत, त्याच्यासाठी माझं मन एकदम कठोर झालं आहे. पण असं छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्याच्याने मी असं एकदम ढसाढसा रडते आणि ना फुल यूट्यूबवर असा फुल तमाशा करून टाकते आणि लोकांना पण सांगते की बघा सगळेजण माझ्याशी कसं वाईट वाटतं, कसं माझ्या बालमनावर परिणाम करतात. एकूणच हिची सगळी गफलत झाली आहे, कुठे हसावं कुठे रडावं हे हिला कळतच नाही. हसते का ही? आपल्या मावशीनंतर हिचाच नंबर. मावशीने तिच्या वडिलांचं आजारपणाचं आणि सगळं काही मावशीने फुल इज्जत उछालली. त्याच्यानंतर आता ही हिने पण त्यांच्या आजारपणाचं इतका बाऊ केला, इतकं सांगितलं, जसं काय त्या माणसाने स्वतःहूनच ते जसं ओढवूनच घेतलं स्वतःवर. काही बाबतीत त्यांनी ओढवूनही घेतलं, जसं ही म्हणाली की गोळ्या न घेणं, वेळच्या वेळी उपचार करून न घेणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्यांची प्रकृती आणि आणि खालावत गेली. पण मला ना एकच कळत नाही की ह्याच्यामध्ये हिचा स्ट्रगल कुठून आला बुवा, म्हणजे ह्याच्यात स्ट्रगल काय आहे आणि मोटिवेशन तरी काय घ्यायचं की एखाद्या वडिलांना बरं नाही आहे, त्यांचा असा काही प्रॉब्लेम आहे आणि त्यातून एखादी मुलगी पळवाट शोधते, ती इकडे तिकडे जाऊन, म्हणजे तसं नाही हो इकडे तिकडे, म्हणजे त्यांच्या रूमच्या दुसऱ्या रूममध्ये जाऊन किंवा असं मुद्दामून झोपेचं सोंग आणून वगैरे असं काहीतरी पळवाट शोधते. ह्याच्यामध्ये मोटिवेशन काय आहे? अगेन ह्याच्यामध्ये हिच्या आईचा स्ट्रगल जरूर आहे, मग तो तिच्या आईचा स्ट्रगल झाला ना, त्याच्यामध्ये हिचा स्ट्रगल काय आहे? हिचं तर सगळं सुरळीत चालू होतं, एक्सेप्ट हिला झोप मिळत नव्हती, कधी कधी रात्री फिट्स वगैरे आल्यावर हिची झोप मोड व्हायची. अदर दॅन that हिचं तर सगळं व्यवस्थितच चालू होतं. हिने त्यात पण नाटकं केली ना झोपेचं सोंग बिंग घेण्याची, की होऊ दे काय होतंय ते मला नाही माहिती, मी खोटं खोटं झोपते, हे हिनेच कबूल केलंय. मग ह्याच्यामध्ये लोकांनी मोटिवेशन काय घ्यायचं? अच्छा अच्छा, ओके ओके, बहुतेक गुड्डीताईंना हे सांगायचं असेल की जसं मी सोंग आणायची, जसं मी खोटेपणा केला तसं तुम्ही करू नका. तुम्ही तुमच्या पॅरेंट्सची परिस्थिती समजून घ्या, त्यांची काळजी घ्या, ते वेळच्या वेळी गोळ्या वगैरे घेतात का ते नीट बघा, कारण ते आपल्याला उल्लू बनवतात, हे सांगायचं आहे का त्यांना? सॉरी, मला हे बोलावं लागतंय गुड्डीताई, कारण मला मुळात दिवंगत माणसाबद्दल बोलणं, मग ते काहीही त्यांची हिस्ट्री असू दे, त्यांच्याबद्दल कुठल्याही ठिकाणी वाच्यता करणं, सार्वजनिक प्लॅटफॉर्मवरती बोलणं हे मला अत्यंत चुकीचं वाटतं, मला ते पटतच नाही आणि जे लोकं असं करतात त्यांच्यावरती मी बोलणारच. Every action has equal and opposite reaction, so you have taken this action, so it is my job to give reaction on it. मूळ मुद्दा हा आहे ना मंडळी, की ह्या लोकांना एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट, एक दुर्दैवी घटना आयुष्यात घडलेली आणि स्ट्रगल यातला बेसिक फरकच कळलेला नाही. या ज्या पण घटना तुम्ही मेन्शन केल्यात ना गुड्डीताई, be it your dad's condition, be it corona, be it काय तुझं ते ॲक्सिडेंट, ह्या सगळ्या आयुष्याच्या विविध टप्प्यांवर तुझ्यासोबत घडलेल्या दुर्दैवी घटना आहेत. ह्याला स्ट्रगल म्हणत नाहीत. नुसते कळकट्ट मळकट्ट कपडे घालून, लांब बायांचा ब्लाऊज चुरगळलेला घालून येणं आणि असा अवतार करून बोलणं, तसा तर तुझा तो रेग्युलरच अवतार आहे, त्याच्यामध्ये मला काही वेगळं असं वाटलं नाही.
ॲटलिस्ट म्हणजे ते मावशीच्या बाबतीत आणि आपल्या बचनाच्या बाबतीत थोडं वाटलेलं की त्या मुद्दामून अवतार करून आल्या, पण तू तर अवतारातच असते, त्याच्यामुळे तू त्याच अवतारात इकडे आलीस उठून. फक्त फरक एवढाच आहे की ते इलफिटेड ड्रेसच्या ऐवजी तू इलफिटेड ब्लाऊज घातला होता आणि थोडी डल साडी नेसली होती, बस एवढाच बेसिक फरक आहे. बाकी तू त्याच अवतारात असतेस नेहमी, त्यामुळे तुझ्या त्या अवताराचाही फार काही इम्पॅक्ट नाही झाला तुझ्या स्टोरीवर. मला एक गोष्ट कळत नाही, जर एखाद्या व्यक्तीला माहिती आहे, एखाद्या व्यक्तीला ह्याची जाणीव असली पाहिजे की बाबा माझ्यावरती पूर्ण कुटुंब आहे, मी त्या कुटुंबाचा करता धरता आहे, तर माझी काळजी मला घेतली पाहिजे. जी गोष्ट आरोग्याच्या बाबतीत माझ्याबरोबर घडते ती अनफॉर्च्युनेट आहे, पण जर त्यातून मला बाहेर पडायचं आहे तर मला गोळ्या, औषधं, उपचार या सर्व गोष्टींशी मला ॲडजस्ट करून घ्यावं लागेल आणि त्यानुसार तसं रिस्पॉन्सिबली वागणं. वडील तुझे शिक्षक होते ना गं, मग एका शिक्षकाला इतकाही कॉमन सेन्स नसावा? म्हणजे सॉरी टू से, हे तू स्वतःच बोलली आहे म्हणून मला हे बोलावं लागतंय. आजारपण तर त्यांच्या हातात नव्हतं, पण त्यांच्या फॅमिलीला त्या आजारपणामुळे होणारा त्रास किती कमी करता येईल हे तर त्यांच्या हातात होतं ना. प्लस त्यांची नोकरी होती, तुझ्या आईची नोकरी होती, सगळं काही म्हणजे तसं तर सुरळीतच चालू होतं. ते तर तुम्हाला काही फेस नाही करावं लागलं. कितीतरी लोकं असे असतात त्यांना कामावरून काढलं जातं किंवा त्यांना सांगितलं जातं की तुम्हाला नाही करता येणार तुमच्या अनस्टेबल हेल्थ कंडिशनमुळे. तर ते तर तुम्हाला त्याचा काही प्रश्न नाही आला. ज्या पद्धतीने तू एवढं सांगितलंस म्हणजे ती केस इतकी सिव्हिअर असतानाही त्यांचा जॉब शाबूत होता, रिटायरमेंटपर्यंत जॉब केला. ह्याच्यामध्ये मला नाही वाटत की काही तुम्हाला फार, तुम्हाला एस्पेशली तुला, आईला तर असेल, कारण का नवरा आहे म्हटल्यावरती त्या स्त्रीच्या जीवनाची, बायकोच्या जीवनाची फरफट होतेच, पण तुझं स्ट्रगल ह्याच्यात काहीही नाही आहे गुड्डी. प्लीज त्याचं नाटक करणं आणि त्याचा बाजार मांडणं आता बंद कर. गेला तो माणूस, त्याला तिथे शांततेत सुखाने जगू दे. नंतर आपल्या गुड्डीताई कॉलेजला वगैरे जायला लागल्या, तिकडे त्यांनी गुलूगुलू केलं. मग गुलूगुलू करत असतानाच म्हणजे नंतर मग कॉलेज कंप्लीट झालं आणि मग त्या नोकरीला लागल्या. नोकरीला लागल्या पण आता लग्न करायचं होतं आणि मग त्या अशाच ना लग्नाच्या विचारात आणि असं काहीतरी असं स्वप्न रंगवत चाललेल्या वाटतं एक दिवशी बाईकवरून, आणि मग त्यांचं ॲक्सिडेंट झालं. म्हणजे त्यांनाच कळलं नाही कसं चालवता चालवता गाडी त्या अशा एकदम पडल्या. असं पण त्या थकतात ना, असं पण बोलता बोलताच थकतात त्या. तर तसंच त्यांना थकवा आला एकाएकी आणि त्यांना झोप लागली आणि त्या म्हणजे गाडी चालवता चालवताच झोप लागली. गाडी म्हणजे स्कूटर हो, बाईक, आणि त्या पडल्या. त्यांच्या खांद्याचं बोन वगैरे काय ते ते डिसलोकेट झालं. ते असे मोठ्या मोठ्या टर्म्स ताई बोलतात काहीतरी, ते पाठ करून म्हणजे एकदम अशा रटवून ठेवल्या आहेत. मग ताईंना जॉब सोडावा लागला, कारण का मग जॉबला जातानाच असं काहीतरी झालं ना. तसं पण त्या टेम्पररी होत्या, परमनंट होणारच नव्हत्या. आणि त्यांना असं लोकं म्हणायचे छान आहे छान आहे, तू छान करते. ते तर लोकं असं सगळ्यांना बोलतात, ज्यांना कटवायचं असतं ना त्यांना असंच म्हणतात की तू छान करते, पण अनफॉर्च्युनेटली आमच्याकडे ना आता जागा नाही आहे किंवा काही ना काहीतरी कारणं देतात आणि मग कटवतात. तसंच या ताईंना कटवण्यात आलं, यांचं म्हणजे निमित्त झालं आहे ॲक्सिडेंटचं आणि मग त्यांना जॉबवरून कटवलं. एक खूप मोठी दुर्दैवी घटना झाली ताईंच्या लाईफमध्ये, परत स्ट्रगल आलं. मग आता स्ट्रगलमधनं बाहेर काढण्याचा एकमेव उपाय काय? आता काही नसलं की काय करतात? लग्न. ताईंनी पण तेच केलं, लग्न करून टाकलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, लग्न झालं तरी ताईंचं स्ट्रगल तिथेच नाही थांबलं, अजून स्ट्रगल होतं. त्यांचं लग्न झाल्या झाल्या कोरोना आला, कोविड आला. कोविड, जिथे काही लोक कोविडचे अपॉर्च्युनिटी घेऊन एकदम हनीमून पिरियड एन्जॉय करत होते, त्यात ताईंचं नशीब इतकं फुटकं की सगळ्यांना घरात कोविड झाला. त्यांच्या सासरच्यांना सगळ्यांना कोविड झाला, ताईंना पण झालं. आणि ताईंना किचनमध्ये काम करायला लागलं, कारण नवी नवरी होती ताई, नवी नवरीला काम करावं लागलं कारण सगळे हॉस्पिटलाइज्ड होते. आणि म्हणून त्याचा बदला म्हणून आता ताई अजिबात किचनमध्ये काम करत नाहीत. फुल टाईम सासूला झुंपले त्यांनी. आता त्या उपभोगतायत. त्यांच्या सासूबाईंना आता रिअलाईज होत असेल की ते 4 दिवस हिच्याकडनं काम करून घेतलं, ते आता मला किती वर्ष भोगायला लागणार आहे काय माहिती. हिची तारीफ तर केली मी तेव्हा काम केलं वगैरे म्हणून, पण आता चांगलंच माझ्याकडनं करून घेते. कोविड के है 4 दिन, ओ बाकी है बेकार दिन, ओ कोविड के है 4 दिन, ओ बाकी है बेकार दिन, ओ जाए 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 जाए, एक बार जो किचन से बाहर जाए, ये गुड्डी फिर ना आए, ओ ये गुड्डी फिर ना आए. अरे अरे सासूबाई, बहुत ही चलाक है, शी is very चलाक ब्रो. तुम्हाला काय वाटलं, लग्नाच्या आधी तुम्हाला स्टोरी सांगितली असती ना तर तुम्हाला कळलं असतं. एवढीशी होती ना 10 वर्षाची, तेव्हापासून झोपेचं सोंग घ्यायला शिकली आहे ती. एक नंबरची सोंगाडी आहे. आणि ना अजून अजून आहे ना आहे मंडळी, थांबा, झालं नाही अजून, अजून आहे हिचं स्ट्रगल. हे दुःख काय खतम नाही होता बे. तर ह्या सगळ्या स्ट्रगलमध्ये आहे ना, म्हणजे सो कॉल्ड स्ट्रगलमध्ये हिचं चॅनल जे पहिलेच होतं ना त्याचे 80,000 सबस्क्रायबर होते मंडळी. जोक. ते चॅनल इनकन्सिस्टन्सीमुळे, कारण ही जर किचनमध्ये वगैरे बिझी होती ना, तर त्याच्यामुळे ते त्याच्यामध्ये थोडी इनकन्सिस्टन्सी आली, रेग्युलर व्हिडिओज वगैरे येत नव्हते. तर त्याच्यामुळे ऑब्व्हियसली आता व्हिडिओज नाही म्हटल्यावर व्ह्यूज नाही, व्ह्यूज नाही म्हटल्यावरती ॲड रेव्हेन्यू नाही, ॲड रेव्हेन्यू नाही म्हटल्यावरती पैसे नाही, आणि ड्रॉप झाले थोडं. म्हणजे लोकं पण मग बघायचं सोडून देतात ना, कमी करतात की काय ह्याच्यावर पोस्टच होत नाही तर काय सारखं सारखं जाऊन चेक करायचं. तर त्यामुळे ते चॅनल थोडं ड्रॉप झालं. त्यामुळे ताई डिप्रेशनमध्ये गेल्या. तुम्ही विचार करा मंडळी की कशाचं पण डिप्रेशन येऊ शकतं. आता ह्याचा काय संबंध, डिप्रेशनमध्ये जाण्यासारखं काय आहे? तुमच्या हातात 80,000 सबस्क्रायबर तर होते ना मूर्ख बाई. तू तेच चॅनल तू रिज्युविनेट करू शकत होतीस, तेच चॅनल रिफ्रेश करू शकत होतीस. तुला कोणी शहाणपणा करायला सांगितलं होता ते चॅनल डिलीट मारायचा? म्हणजे हे तर असं झालं, आ बैल मुझे मार और मुझे डिप्रेशन में डाल. मग कळतं का डिप्रेशन काय असतं? अरे तू जन्मापासूनच डिप्रेस्ड बाई वाटते मला. अजून पण काही फरक नाही पडलाय एकंदरीतच, कारण तुला कशावर ॲक्च्युली रडलं पाहिजे आणि कशावर नाही रडलं पाहिजे हेच कळत नाही. मध्ये मध्ये तुला असे हुंदके काय येतात, मध्ये मध्ये रडायला काय येतं, मध्येच ऑन कॅमेरा कधी कधी काय बोलता बोलता रडू काय लागते. हे काय बरोबर नाही हा, हे काय ठीक साईन नाही आहे. मला असं वाटतं तुला थेरपिस्टची गरज आहे, जा जरा चेक करून घे डोकं. कारण एकंदरीतच आहे ना, आता मला असं परत वाटायला लागलंय, जसं तुझं पकाव चॅनल चाललंय ना, जे पकवत असते ना लोकांना इकडचं तिकडचं ढापून आणि कुठल्या कुठल्या दुसऱ्या मोटिवेशनल स्पीकरचं हिंदीमधलं ज्ञान मराठीत कन्वर्ट करते. आणि चक्क या बाईचं हाईट म्हणजे हिच्याकडे 5-5 वर्षापूर्वीचे क्लिप आहेत आणि असे क्लिकबेट देते, असे फेकाडे थंबनेल टाकते. मी खोटं बोलत नाही आहे. आणि असा एकदम चेहरा असा रडताना वगैरे असा कुठला तरी उचलून पिक्चर टाकते आणि म्हणे की हे हिंदीमध्ये ह्याच्यासाठी आहे कारण ही 5 वर्षापूर्वीची क्लिप आहे. अगं बाई, जाळून टाकती क्लिप. 5 वर्षापूर्वीची क्लिप इथे यायला माझं इथे थोडं थोडं आता व्हिडिओ टाकला तर पहिलेच डिलीट करायला लागतंय मोबाईलमधनं स्टोरेजसाठी. आणि हिने या बाईने 5-5 वर्षापूर्वीच्या क्लिप्स ठेवल्या आहेत आणि आता इन्स्टॉलमेंटमध्ये टाकते. असं खोटेपणा करताना लाज नाही वाटत तुला? आणि वर म्हणते मी खोटे नाही बोलते. तर मला एकंदरीतच असं वाटतंय तुझ्या या पकावगिरीमुळे ना लवकरच तुझ्यावर ती वेळ पुन्हा येणार आहे.
वेडी होशील तू, वेडी. तर त्याच्यामुळे ना सगळे आपली खुर्सी की पेटी बांधले आणि दिमाग एकदम शांत ठेव, कारण आता त्यात भरीसभर म्हणून आम्ही पण आलो आहे ना, ॲडिशनल स्ट्रगल. <laughs> तर मंडळी, हिचा स्ट्रगल तर एकूणच मला तर काही स्ट्रगल बिगल वाटला नाही. आणि जरी ती कुठली गोष्ट दुर्दैवी घटना असली तरी ती घटना परत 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 इतके वेळेला रटवलेली आहे की ती आता त्याच्यामध्ये पण काही उरलेलं नाही आहे. म्हणजे पार त्याला असं चिवळून चिवळून चोथा झालेला आहे त्या घटनेचा. ह्याच्यामध्ये पण एक गोष्ट अशी घडली की ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी तिच्या बाबतीत घडत होत्या तेव्हा तिच्या आईच्या मतांचा आदर ठेवून नशीब या मुलीने तेव्हा त्या गोष्टी चव्हाट्यावर आणल्या नाहीत, पण ती त्या वेळेची वाटच बघत होती आणि आता ती सुसाट सुटलेली आहे आणि जेव्हा चान्स मिळेल तेव्हा त्याच गोष्टी उगाळून उगाळून सांगत असते. ऑब्व्हियसली वडिलांचं नसणं किंवा वडील जाणं किंवा आपली कुठलीही जवळची व्यक्ती जाणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि ते आपल्या मनातनं कधीच जात नाही. पण जर तुम्हाला काही बोलायचंच असेल तर त्या व्यक्तीबद्दल ती हयात नसताना चांगलं बोला, इतकंच मी रिक्वेस्ट करेन. त्या गोष्टीचा बाऊ करून किंवा त्या गोष्टीला टार्गेट करून चार चौघामध्ये त्यांच्या चुकीचे धिंडवडे काढू नका, ह्याहून मोठं पाप नाही. त्यांच्या चुकीमुळे असं झालं, त्यांच्या चुकीमुळे तसं झालं, मग ते असेच होते, मग ते तसेच होते, त्यांच्यामुळे आम्हाला एवढा त्रास झाला, आम्ही एवढा त्रास सहन केला. मी हे बोलून दाखवत नाही आहे, पण जस्ट तुम्ही हे बोलूनच दाखवताय, अजून काय वेगळं करताय गुड्डीताई? पण बस झालं आता. I hope ही तुमचं शेवटची उजळणी असेल त्या सगळ्या प्रसंगांची आणि नव्याने सुरुवात करा आता. काय ते घिसेपिटे आणि तिथे अडकून पडण्यात काहीही अर्थ नाही आहे, त्याच्याने तुम्हाला अजून डिप्रेशन येऊ शकतं. सो मूव्ह ऑन आणि त्यांच्या दिवंगत आत्म्याला पण शांती लाभेल. थोडा विचार करा, जमल्यास जे काही मी बोलले त्याला पॉझिटिव्हली घ्या. तर याच नोटवर मंडळी मी आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला थोडं तरी माझं म्हणणं जे काही आहे, जे मी बोलली आहे ते पटलं असेल. पटलं असेल तरी मला कळवा, नसेल पटलं तरीही मला सांगा. भेटू आपण नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत उद्याच्या भागात. तोपर्यंत खाप्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.